नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
दुचाकींची समोरासमोर धडक, दोन जखमी, कारंजा. सविस्तर वृत्त असे की दुचाकींची समोरासमोर धडक होऊन दोन जण गंभीरपणे जखमी झालेत. ही घटना 24 मे रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास कारंजा दारव्हा रस्त्यावरील सोमठाणा फाट्याजवळ घडली. अपघाताची माहिती आशिष व गुलशन भाऊ आणि तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. जगद्गुरू नरेंद्र स्वामी रुग्णवाहिका सेवा रुग्णसेवक नितीन पाटील यांना घटनास्थळी रवाना केले. तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी रुग्णाला उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे दाखल केले. जखमी नावे शफी मोहम्मद, वय 35 वर्ष, राहणार कारंजा व प्रदीप राठोड, वय 40 वर्ष, राहणार सोमठाणा अशी जखमींची नावे आहेत. घटनेतील जखमी शफी मोहम्मद हे कारंजाकडे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीसोबत त्यांची जोरदार धडक झाली. या घटनेत दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले. वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी ते आपापल्या सोयीने खासगी रुग्णालयात दाखल झाले. धुमाकूळ महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.